आपण आता उद्या त्याला सकाळी जनजी छोट्या म्हणाल्या सगळ्या मुंबईत आम्हाला मराठा समाजाच्या लोक नाथ नदी सापडल्या त्या नदी प्रमाणपत्र आले आणि ज्या नोंदी सापडल्या त्या परिवारांना सुद्धा परिवारांना सुद्धा प्रमाणपत्र वितरित करण्यात यावेळी सत्तावन्न लाखांपैकी सदोतीस लाखपत्र वाटप करण्यात आले डाटा सुद्धा आपल्याला ते आता थोड्या दिवसात देणार ते डाटा प्रक्रिया मोठी आहे त्यामुळे तेही त्यांनी मान्य केले आपला सगळ्यात मोठा मुद्दा होता ज्याची नोंद सापडली त्यांच्या सगळ्या जास सोहऱ्याच्या अध्यादेश तुम्हाला पारित करावा लागेल तो अध्यादेश त्यांनी पारित करून आपल्याला दिलेला आहे म्हणजे आपण सगळ्यांची उपडलेली आहे म्हणून मराठा समाजाच्या ज्या मूळ मागण्या होत्या झाल्या आपली सकारात्मक चर्चा चर्चा पण झाली आणि या अध्यादेशावरून जो राष्ट्रत्व त्यांनी काढला तीन घंटे त्यांच्या आपल्या मुंबई हायकोर्टाचे सिनियर वकील सगळे जवळपास आणि बावीस त्यांनी शब्दांना शब्दाची शब्दांना शब्दाची अपील केलेली त्यानंतर आपण बाहेर पडले दोन वेगळ्या वेगळ्या बैठका पडतो म्हणजे मोदांच्या वेगळ्या सचिव बांधवांच्या आणि वकील बांधवांच्या आमच्या वेगळ्या असं वेगळं वेगळं करून आपल्याला जो आदेश पाहिजे होता जो चेहऱ्याचा त्याच्यामध्ये घ्यायचे होते ते आपण घेतलेले त्यामुळे आता आपली पूजा राहिली की याच्यासाठी होती त्यांनी त्याचबरोबर ही जागा तिसरा मुद्दा आंतरवाली सह राज्यातले जे गुन्हे झालेले ते ही पत्र सरकारनं आपल्याला दिलेलं आहे त्याचा मुख्यमंत्री साहेबांना आदेश की ते मागे घेण्यात येते ती कारवाई आता सुरू होईल त्यास मराठवाड्यात आणि इतर राज्यात काही निधी कमी सापडलेले जास्त करून मराठवाड्यात प्रचंड कमी निधी सापडल्या त्यासाठी समितीला मदत वाढ आणि तिच्या नोंदी आपण त्या शोधायच्या तिथे जास्ती फक्त मराठवाडा जास्त समितीला द्यायचा त्याच्यासाठी समितीला सुद्धा मुदतवाढ केल्या पत्र कुठं पाहिजे सगळे पत्र आपण घेतले म्हणजे असं तोंडी काही नाही येईल सगळे पत्र सगळे शासन निर्णय सुद्धा घेतले आणि ती काम आता करणार त्या वंशावळी जोडायचा पाचवा मुद्दा आहे की ही आपण शासन निर्णय घेतलाय वंशावळी जोडण्यासाठी तालुका स्तरावर समिती केली शासन जात झाला तो पण आपण घेतलाय आपण मराठवाड्यात कमी नोंदी सापडल्यामुळे मराठवाड्याचे जे कॅदेश अठराशे चौऱ्याऐंशी ही सरकारनं कबुली केले की आता शिंदे संस्कृती ठेवतो त्याला याच्यामध्ये कसं घेता येईल त्याचं करता येईल याच्यासाठी म्हणतो अठराशे चौऱ्याऐंशी ची जंगल नव्हती त्याचा सुद्धा स्पष्ट उल्लेख आहे हिंदी म्हणून मराठवाड्यातले मराठवाड्यात हिंदी आहे असा उल्लेख तेही घेण्याचं तेही तपासण्याची कारवाई करण्याचं त्यांनी तेही पत्र आपल्याला दिले शिक्षणाच्या बाबतचा चार हजार सातशे बहात्तर पूर्ण पीडब्ल्यूएस सव्वा मोठा सांगते ईडब्ल्यूएस बीसी सी बी सी राहिले एसबीसी ही घेण्याचं त्यांनी तेही पत्र आपल्याला की लिहिणे तातडीनं ते तुम्ही शिक्षणाच्या बाबतच्या ओबीसीच्या ज्या सवलती त्याच मराठा समाजाला सुद्धा लागू करण्याची आम्ही बाजवणे ते ताताळ तातडी तातडीनं आता जो कायदा पाडील रुपांतरित होणार आहे की आता त्याचे आज कधी पण हे करता येते मान्य देऊन आता याची याची अंमलबजावून सुद्धा मला उद्यापासून गैरहरकत कारवाई सुरू होणार तर अशा स्वरूपाचं सगळं झालंय तरच झालो भाग जाऊ द्या परंतु काय म्हणत झाले समाजाचं आपण प्रत्येक असेल साहेबी काम करू शकतो त्यांनी हे करायला पाहिजे हे करायला पाहिजे आणि त्यांनी ते केले जोपर्यंत आपण आंदोलन करतो तो आपण उभार करतो मग तुपक्ष पक्ष म्हणतात आता घरी असं तेव्हा उभे बघा आता आपला आणि त्यांचा कोणाचा असो विरोधी पक्ष असो किंवा असं आपला त्यांचा विरोध म्हणून काम केले आता आजपर्यंत आजपासून आपण त्या पक्षाचा अनुभव त्याला सोडलेला मराठा आरक्षणाचा विरोध आता आपलं काम हे होत म्हणून आपण विरोध करतो मराठा समाजाच्या कोणाचं कल्याण होत हे आपला लढावा राहत ते आपण आजपासून आजपासून आपल्या तु� विषय विरोधाचा संपलेला आहे समाज म्हणून आपला विषय संपला तर कुणी जरी जबाबदार ही ही महोदय हाताने व्हिडिओ आज स्वीकारले आपण सकाळी सात वाजता आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा चौफ सगळ्याला जमायचं आपल्या सगळ्या भागाला त्यांच्या हाताने तुम्ही आपण पत्र घेणार हे तू पत्रेत मोठे आणि ती त्यांच्याकडे मुख्यमंत्री साहेबांच्या हाताने घेऊन त्याला आपल्याला सकाळी घेऊन शिकायचे कारण जबाबदारी त्यांनी दिली जबाबदारी त्यांची पणे आणि समाजाला आपलं काम झालंय आता आपण शेती संपूर्ण मी तुमच्या जोरावरती बोलवतोय कारण त्याचा भाग नाही मला तुम्ही शब्द द्या तसा मी वापर तुम्हाला बाप मान झाले समाजाला मी मुलगा म्हणून काम करतो मला शब्द त्या त्या वेळेस मंत्र्यांना तुम्ही नाही म्हणले तुम्ही बोलवतो त्याच्यामुळे आता सगळ्या पोरांना जाऊन विचारले त्यांनाही सगळं सांगितलं निर्णय हाच वर सांगू का असं विचारून आलो त्यांना सगळे पत्र तिथं दाखवले समाज मी तर एक ते सारख्या समाजच त्यांना सगळे दाखवले त्यानंतर ते म्हणले हो म्हणलं मुख्यमंत्र्यांना बोलवायचंय का तुम्ही बोलावलं का मी तर बोलवलो कोणाला आरडा ओरडा करून चालणार नाही कारण माझी हिंमत कमी अधिकारी बोलू नका म्हणा मी बोलवलो सगळ्यांनी होकार दिलेला आहे तुमचा होकार हे का जबाबदारी म्हणून राज्याचे जे प्रमुख आहेत त्यांच्या हाताने घेऊन परंतु आपला आपलं जे अपेक्षित होत ते सगळं अपेक्षित झालेलं सगळं अपेक्षित आपलं आता झालेलं त्याच्यामुळे आपण सकाळी जनजीन खेट्या म्हणाल त्याच्या मुलाल उद्धव आहे ना आम्हाला आम्हाला का आम्हाला विजय सभा प्रचंड मोठी अंतरवाडी पेक्षा आहे प्रचंड मोदी सगळा मराठा समाज आमचा एकत्र जाईल आम्हाला प्रचंड काम बघायचं आम्हाला व्हायर आम्ही उद्या सकाळी इथे घेणार त्यांच्या हातावरून आणि आम्ही तारीख डिक्लेअर करणार या तारखेला विजय सभा महाराष्ट्र